नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण एका संवैधानिक पेच प्रसंगावर भाष्य करणार आहोत, चर्चा करणार आहोत. कारण एकच उमेदवार रिंगणात असताना किमान मते आवश्यक आहेत. सर्वोच्च न्यायालयानं नक्की काय म्हटलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. उमेदवार रिंगणामध्ये एकच असेल आणि त्याच्या विरोधातल्या उमेदवारांनी आपले फॉर्म विड्रॉल केले असतील, उचललेले असतील, तर त्याला किमान किती मते आवश्यक आहेत याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने भाष्य केलेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने नक्की काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण असं संवैधानिक पेच प्रसंग कधीतरी उद्भवतो. निर्वाचन आयोगाने बिनविरोध आहे म्हणून जर निवडणूक विजयी घोषित केला तर त्याला किमान मते किती आवश्यक आहेत, कायदा काय सांगतो, संविधान काय सांगते, या अनुषंगाने अशा काही पेच प्रसंगामध्ये सर्वोच्च न्यायालय निकाल देत असते. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने जो दिलेला निकाल आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलं, अशी परिस्थिती कधी कधी उद्भवली. कारण भारतामध्ये सुरुवातीला निवडणुका जेव्हा झाल्या तेव्हाचा काळ होता आणि त्या काळामध्ये अनेक लोक बिनविरोध निवडून यायची. मग अशी बिनविरोध निवडून येणाऱ्याची संख्या किती आहे, मागं कोण कोण निवडून आले, आणि मग नंतर एक फार फार तर 67 पर्यंत, आणि त्यानंतर मग हा काळ बंद झाला. आणि आता ज्या भागामध्ये आता मणिपूर आहे, काही अशी राज्य आहेत, अशा राज्यांमध्ये काही लोक बिनविरोध निवडून येतात, पण त्यासाठी सुद्धा तरतूद काय आहे ह्या सगळ्यांवर सुप्रीम कोर्टाने जे भाष्य केलं, नक्की नेमकं काय म्हटलेलं आहे हे समजून घेणं आपलं कर्तव्य ठरते. आणि म्हणून मित्र हो, आज आपण, कारण ह्या सगळ्या गोष्टी काही सिलेबसमध्ये नसतात, अभ्यासक्रमामध्ये नसतात, त्यामुळे आपल्याला स्टील फ्रेम तोडून पुढे जावं लागत असते. फ्रेमच्या पलीकडे जाऊन जोपर्यंत आपण अभ्यास करणार नाही तोपर्यंत UPSC, MPSC, सेटनेटच्या परीक्षेमध्ये आपण प्रभावी टोकदारपणे उत्तर लिहू शकत नाही. कारण असा प्रसंग आला आणि आपल्याला प्रश्न विचारला तर आपण याच्यावर चर्चाच केली नसेल, हा प्रश्नच कधी आपण वाचला नसेल, अभ्यासात नसेल, तर आपण म्हणतो की हा out of syllabus. Out of syllabus काही नसतो. तर अशी प्रसंग कधी घडली ती आपल्याला शोधावी लागतात आणि शोधून त्याचा अभ्यास करावा लागतो. अलीकडा 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या 1.5 महिन्यापूर्वी उर्वरित 8 उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर भाजपचे मुकेश दलाल यांना सुरतमधून बिनविरोध निवडून आल्याचं घोषित करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकरणावरून सुप्रीम कोर्टाने एकच उमेदवार रिंगणात असताना किमान मते आवश्यक आहेत असं म्हटलेलं आहे. मग नेमकं किती किमान मत आवश्यक आहेत, काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिक अधिक मित्रांना चॅनल शेअर करा. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आणि राजकारणाचा अचूक अभ्यास करण्यासाठी हे चॅनल आपल्याला उपयोगी ठरेल. 1951च्या लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या विधी सेंटर फॉर लीगल पॉलिसीच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली.
बिनविरोध निवडणुकीच्या बाबतीत किमान मताची आवश्यकता असावी का, याबाबत सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी केंद्र आणि निवडणूक आयोगाला विचारले. विद्यमान तरतुदीनुसार बिनविरोध निवडणूक झाल्यास, म्हणजेच जर फक्त एकच उमेदवार रिंगणामध्ये असेल तर निवडणूक आयोग मतदान न करता एकमेव उमेदवाराला विजयी घोषित करू शकते. हे विधान लक्षात घ्या. जिथे फक्त एकच उमेदवार उभा असतो आणि तरीही तुम्ही म्हणता की तुम्हाला किमान 10% मते किंवा 15% मते मिळाल्यावरच तुम्हाला निवडून आल्याचं घोषित केलं जाईल. हे एक अतिशय स्वागतार्ह आणि प्रगतिशील पाऊल ठरणार नाही का, असे दोन न्यायाधीशाच्या खंडपीठाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी विचारले. 1952मध्ये भारतात पहिल्यांदा निवडणुका झाल्यापासून पोटनिवडणुकांसह एकूण 29 खासदार आणि 298 आमदार बिनविरोध निवडून आलेले आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आजपर्यंतच्या भारतीय संसदीय लोकशाहीच्या वाटचालीमध्ये 29 खासदार आहेत जे की बिनविरोध आलेली आहेत, जे निवडणुकांमध्ये आणि पोटनिवडणुकांसह, आणि 298 आमदार बिनविरोध निवडून आलेली आहेत. हे आकडा आपल्या लक्षात असला पाहिजे. त्यानंतर आता आपण जर लोकसभा पाहिली, अलीकडं 2024च्या लोकसभा निवडणूक निकालाच्या 1.5 महिन्यापूर्वी उर्वरित 8 उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर भाजपचे मुकेश दलाल यांना सुरतमधून बिनविरोध निवडून आल्याचं घोषित करण्यात आलं. लोकसभेचा उमेदवार बिनविरोध निवडून येणं दुर्मिळ आहे. अशा घटना 1952, 1957 या काळात जेव्हा निवडणुका नुकत्याच सुरू झाल्या होत्या आणि कमी पक्ष रिंगणामध्ये होते तेव्हा घडल्या होत्या, कारण तेव्हा उमेदवारांची संख्या खूपच कमी होती. तसेच 1967च्या निवडणुकीमध्ये असे घडले होते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मात्र अलीकडं असं घडणं हे एवढं म्हणजे हे नाही, म्हणजे आता पक्षांची संख्या एवढी वाढलेली आहे, लोकशाही प्रौढावस्थेमध्ये आलेली आहे आणि मग अशा सगळ्या काळामध्ये असं होणं आणि म्हणून मग याच्याकडे आपल्याला विशेष प्राधान्याने पाहावं लागेल. जम्मू काश्मीरमध्ये सर्वाधिक 4 खासदार बिनविरोध निवडून आले आहेत. आंध्र प्रदेश, आसाम, ओरिसा, तामिळनाडू, तेलंगणा व उत्तर प्रदेश यासह केवळ 8 राज्यांनी एकापेक्षा जास्त आमदार बिनविरोध पाठवलेले आहेत.
आतापर्यंत बिनविरोध निवडून आलेल्या 29 खासदारापैकी काँग्रेसने सर्वाधिक 20 खासदार निवडून दिले आहेत. त्यानंतर नॅशनल कॉन्फरन्स हा जो जम्मू काश्मीरमधला प्रादेशिक पक्ष आहे NCP आणि समाजवादी पक्ष यांनी प्रत्येकी 2 खासदार निवडून आले आहेत. फक्त एका अपक्षाने संसदीय निवडणूक बिनविरोध जिंकलेली आहे. या यादीतील दलाल हे भाजपचे पहिले खासदार आहेत. सिक्कीम व श्रीनगर या फक्त 2 लोकसभा जागांवर एक खासदार एकापेक्षा जास्त वेळा बिनविरोध निवडून आला आहे, हेही आपल्या लक्षात असलं पाहिजे. कारण संसदीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये अशा घटना कधी घडल्या त्या महत्त्वाच्या ठरत असतात. बिनविरोध निवडून आलेल्या उल्लेखनीय खासदारांमध्ये माजी उपपंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं नाव होतं. ते नाशिकमधून निवडून आले होते. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री व नॅशनल कॉन्फरन्सचे NCचे प्रमुख फारुख अब्दुल्ला श्रीनगर येथून निवडून आले होते. नागालँडचे माजी मुख्यमंत्री व 4 राज्याचे माजी राज्यपाल SC Jamir, ओरिसाचे पहिले मुख्यमंत्री हरेकृष्ण महताब अंगुल येथून संविधान सभेचे माजी सदस्य व काँग्रेस नेते TT Krishnamachari, तामिळनाडूच्या तिरुचेंदूर माजी केंद्रीय मंत्री PN Saeed Lakshadweep येथून निवडून आले होते. तर KL राव हे आंध्र प्रदेशातील विजयवाडा या ठिकाणाहून बिनविरोध निवडून आले होते. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण राज्य विधानसभांवर जी निवडून गेलेली संख्या आहे ती पाहणार आहोत. विधानसभेमध्ये नागालँडमधून सर्वात जास्त 77 आमदार बिनविरोध निवडून आले. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये 63 आणि अरुणाचल प्रदेशमध्ये 40 आमदारांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिन्ही राज्य दहशतवादाशी झुंजत आहेत. 1962मध्ये भारत चीन युद्धाच्या वर्षी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, पूर्वीचे म्हैसूर आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीत एकाच वर्षात सर्वाधिक 47 आमदार बिनविरोध निवडून आले. त्यानंतर एका वर्षातील सर्वाधिक 45 आमदार 1998मध्ये, 1967 आणि 1972मध्ये प्रत्येकी 33 आमदार असंच बिनविरोध निवडून आले होते. 1952 पासून फक्त 9 वर्षातच बिनविरोध विजय 2 अंकी आकड्यावर पोहोचला आहे. 1998 पासून विधानसभा जागांवर बिनविरोध विजय दुर्मिळ होतो आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने भारतीय राजकारणाची ही स्थिती राहिलेली आहे.
यामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस आघाडीवर आहे. सर्वाधिक 298 पैकी 194 आमदार बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यानंतर नॅशनल कॉन्फरन्सचे 34 व भाजपचे 15 आमदार निवडून आले आहेत. आतापर्यंत 29 अपक्ष बिनविरोध निवडून आले. शेवटचे अपक्ष 2002 मध्ये नुब्रा येथे बिनविरोध निवडणूक जिंकले होते. तेव्हा अभियंता कार्यकर्ता सोनम वांगचूक व लेह येथील माजी राज्यमंत्री नवांग रिंगझिंग जोरा हे तत्कालीन अविभाजित जम्मू काश्मीरमध्ये बिनविरोध विजयी झाले होते. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, 2024च्या अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजपचे मुख्यमंत्री पेमा खांडू आणि इतर 9 पक्ष उमेदवार बिनविरोध निवडून आले. अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या 60 सदस्यांपैकी 6 जागांवर उमेदवार बिनविरोध निवडून आले. 2014 मध्ये 11 उमेदवार निवडणूक न घेता जिंकले होते. खांडू आणि जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री सय्यद मीर कासिम हे प्रत्येकी 3 वेळा बिनविरोध निवडून आले आहेत. हा विक्रम आहे. खांडू यांच्या मुक्ती विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 5 वेळा आमदार बिनविरोध निवडून आले आहेत. खांडू यांच्या आधी त्यांचे वडील आणि माजी मुख्यमंत्री दोर्जी खांडू यांनी 1990 आणि 2009 मध्ये ही जागा बिनविरोध जिंकलेली होती आणि हा बिनविरोध निवडून येण्याचा इतिहास राहिलेला आहे. पण न्यायाधीशांचं असं म्हणणं आहे की बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवाराला सुद्धा किमान 10% ते 15% मतदान होते का नाही हे पाहिलं पाहिजे. असं करणं आवश्यक आहे. कारण कधी कधी राजकारणाचं गुन्हेगारीकरण जेव्हा वाढत असते तेव्हा भीतीपोटी कुठलाही उमेदवार त्या उमेदवाराच्या समोर उभं टाकत नाही आणि असं जर होत गेलं आणि त्याला आपण आदर्श म्हणत असू तर हे लोकशाहीचा पराभव ठरतो. आणि म्हणून किमान 10 किंवा 15% मतं मिळाल्यावरच तुम्हाला निवडून आल्याचं घोषित केलं जाईल. हे अतिशय स्वागतार्ह आणि प्रगतिशील पाऊल ठरणार नाही का, असं दोन न्यायाधीशाच्या खंडपीठाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी विचारलेलं आहे. आणि म्हणून म्हणजे लोकशाहीला अधिक आदर्शवादी करण्यासाठी, लोकशाहीला अधिक अचूक मार्गाने नेण्यासाठीचा हा प्रयत्न आहे असं म्हटलं पाहिजे. या खंडपीठाच्या न्यायाधीशाचं आपण कौतुक केलं पाहिजे. कारण जर अशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीचा माणूस उभा टाकलेला असेल आणि त्याच्या विरोधात कोणीच थांबलेलं नसेल आणि निर्वाचन आयोगाने फॉर्म उचललेत म्हणून त्याला जर डिक्लेअर केला तर ते लोकशाहीचा घात ठरेल आणि म्हणून त्याला किमान 10 ते 15% मतं मिळाल्यावरच निवडून आल्याचं घोषित केलं पाहिजे. कारण तो धमक्या देऊन जर फॉर्म उचलून घ्यायला लावत असेल तर हे अत्यंत गैर आहे. आणि मग असं काही घडू नये यासाठी अशा काही गोष्टी घटनेमध्ये कराव्या लागतात आणि म्हणून न्यायालय हे अशा पद्धतीची पावलं उचलत असते. या अर्थाने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून बिनविरोध विरोध नसणं हे लोकशाहीसाठी फार चांगलं नाही. आणि म्हणून आपण म्हणत होतो की मागच्या दोन लोकसभा ज्या आहेत, 19 आणि त्याच्या पूर्वीची 14 आणि 19, या दोन्ही वेळेस पार्लमेंटमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने फार चांगलं नाही. विरोधी पक्ष नेता असेल तर तो अचूकपणे मर्मावर बोट ठेवत असतो आणि म्हणून संत तुकारामाने जे म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, त्यामुळं विरोधी पक्ष असेल तरच लोकशाही अचूक मार्गाने चालते, सामान्य जनतेचं प्रतिबिंब त्या पार्लमेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून एकच उमेदवार रिंगणात असताना किमान मते आवश्यक आहेत हे सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं अतिशय रास्त आहे. लोकशाहीला भक्कम करणार आहे, नव्हे लोकशाहीच्या दृढतेचं परिपक्वतेचं ते लक्षण आहे आणि म्हणून याचं स्वागत केलं पाहिजे. आणि निर्वाचन आयोग आणि पंतप्रधानांनी सुद्धा एक पुढचं पाऊल टाकलं पाहिजे, ते टाकतील आणि लोकशाहीच्या दिशेने हे एक चांगला निर्णय ठरेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनल नव्याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.